महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांना मोहोळ तालुक्यातून सर्वाधिक मताधिक्य देण्याची ग्वाही माजी आमदार राजन पाटील यांनी दिली आहे.
भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ माजी आमदार राजन पाटील, आमदार यशवंत माने, महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी मोहोळ विधानसभा मतदारसंघातील विविध गावांना भेटी देऊन नागरिकांशी संवाद साधला. यावेळी बोलताना माजी आमदार राजन पाटील म्हणाले की देशाचा सर्वांगीण विकास पंतप्रधान नरेंद्र मोदीच करू शकतात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी बसवण्यासाठी महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांना मोहोळ तालुक्यातून सर्वाधिक मताधिक्य देण्यात येणार आहे, अशी ग्वाही माजी आमदार राजन पाटील यांनी दिली.
कल्याण शेट्टी आणि रामभाऊ ज्यावेळेला माझ्याकडे पहिल्यांदा माझ्याकडे घरी आले त्यावेळेला मी त्यांना सांगितलं की मी धर्म पाळणारा माणूस आहे, मी आघाडीचा धर्म पाळणार आहे, तुम्हाला आमची जी काही मतं असतील ती प्रामाणिकपणे आम्ही देणार आहे.
आमदार यशवंत माने म्हणाले की महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांचा विजय निश्चित आहे.
रामभाऊ सातपुते यांचं काम फार चांगलं आहे. पाठीमागील साडेचार वर्षामध्ये आम्ही बघत आहोत, मतदारसंघामध्ये पाहतोय, मंत्रालयामध्ये पाहतोय, विधान भवनामध्ये पाहतोय, फार चांगल्या रीतीने काम करतात. जसं मला मार्गदर्शन मालकांचं लाभलं त्याच पद्धतीने मालकांचं मार्गदर्शन रामभाऊंना सुद्धा लाभेल. त्यामुळे त्यांच्याही कामामध्ये काय थोडीफार माझ्यासारखी त्रुटी असेल तर ती भरून निघेल. कारण जर असे वरिष्ठ नेते मंडळीचा हात किंवा आपल्या डोक्यावरती असेल तर कुठल्याही प्रकारची चूक होत नाही किंवा चुकीपासून आपण पाहतो परावृत्त राहत असतो. अशा पद्धतीचं माझ्यासारखंच काम नक्कीच रामभाऊ करतील.
तर महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते म्हणाले की देशाच्या सर्वांगीण विकासासाठी नरेंद्र मोदी पुन्हा एकदा पंतप्रधान होण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे सोलापूरकरांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील महायुतीच्या पाठीशी उभं राहावं.
मोदीजींनी ज्यावेळी मागच्या दहा वर्षामध्ये विकासाची कामं केली, भारताचं नाव जगाच्या नकाशामध्ये एक वेगळ्या उंचीला नेऊन ठेवलं, त्या मोदीजींची ही निवडणूक आहे. एक काळ असा होता की आपल्या देशाला जागतिक नकाशावर त्या ठिकाणी आपल्या देशाची प्रतिमा ही कुणी आपल्याला मोजत नव्हतं, परंतु प्रधानमंत्री मोदीजी या देशाचे पंतप्रधान झाले आणि जागतिक पातळीवर भारत काय आहे याचे अनेक उदाहरणं दिले. मित्रांनो, मी सांगितल्याप्रमाणे जागतिक पातळीवर आपल्या देशाची मान उंचावण्याचं काम मोदीजींनी केलं.
या प्रसंगी राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष प्रकाश चौरे, भाजपचे जिल्हा सरचिटणीस विकास वाघमारे, भाजयुमो तालुका अध्यक्ष अंकुश अवताडे, लोकनेतेचे संचालक संभाजीराव चव्हाण, बाबूराव वाघमारे, राष्ट्रवादीचे युवा नेते सोमनाथ धावणे, सरपंच अविनाश मोटे तसंच ग्रामस्थ बहुसंख्येनं उपस्थित होते.